एकनाथ शिंदे आणि अजित पवार असे दोन मित्र गेले 2.5 वर्षापासून भाजपच्या जोडले होते सत्तेच्या गाडीमध्ये. तिघे सुद्धा बसले आहेत. 200च्या वर आमदार असल्यामुळे महायुती मजबूत आहे, पण आगामी विधानसभाच्या निवडणुकीनंतर सुद्धा तशीच मजबूत राहील आता याची शाश्वती आज तरी देता येणार नाही. राज्यावर जर नजर टाकली तर महायुतीसमोर महाविकास आघाडीचे आव्हानच आहेत. अनेक ठिकाणी आपल्या लोकांच्या डोकेदुखी आहेत. अधिक हमे हमे तो आपने लुटा, गैरों ने कहा दम था, अशी महायुती अवस्था होऊन बसली आहे. एकाच मतदारसंघामध्ये दोन तगडे नेते असल्यामुळे कटकाटी वाढणार आहेत. कोल्हापूरमध्ये म्हटले की लगेचच कागल, हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे अशी नावे येतात. मंत्री मुश्रीफ अजित पवार गटाचे तर घाटगे हे भाजपचे. तसेच त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आता सेटिंगवर गेटिंग अशा फॉर्म्युलानुसार मुश्रीफ आता लढणार असतील असं तर घाटगेंनी आपल्या राजकीय विरोधकांच्या प्रचारांची पालखी व्हायची आहे का, असा प्रश्न फक्त कागलच नाही तर चंदगडमध्ये होणार आहे. तसंच अजित पवार गटाचे राजेश पाटील आमदार, भाजपचे शिवाजी पाटील गेल्यावेळी क्रमांकावर 2 होते. इकडून तिकडून उमेदवार उभे करायचे. शिवाजी पाटलांचा तेव्हाचा पराभव आता केला तरी कोणी केला असं सगळ्यांनाच व ठाऊक आहे. आता शिवाजी पाटील म्हणतात की पुन्हा मैदानामध्ये जर असतील असे दोन, अशा वेळी फडणवीस अजित पवार यांचा त्रास तर आता वाढणारच आहे. राधानगरी आमदार प्रकाश आंबेडकर तसेच शिंदे गटात आहेत आणि त्यांच्या परंपरामध्ये प्रतिस्पर्धी माजी आमदार KP Patil Ajit Pawar गटामध्ये मात्र परवाच्या अजित पवारांच्या दौऱ्यापासून दूर आहेत. KP Patil हे महाविकास आघाडीतर्फे लढण्यात संकेत आहेत. दोन धोरणांपैकी एकाला संधी देताना दुसरा महाविकास आघाडीच्या गळाला एका लागणार असून बऱ्याच ठिकाणी त्यांचा होण्याची शक्यता आहे. वरच्या नेत्यांनी राजकीय तडजोड स्वीकारून राज्यामध्ये सत्ता आणली, तर माझ्या मतदारसंघामध्ये माझी सत्ता असली तर मलाच विचार करून एखाद्या बलाढ्य उमेदवारासाठी त्यांना राजकीय सोयीसाठी नवीन पर्याय निवडला तर त्याला दोष कसा देणार, असा राजकीय महत्वाकांक्षेमधनं वरच्या नेत्यांनी राज्यामध्ये सरकार आणला आणि आता विधानसभा लढाई ही महत्वाची आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये महत्वाकांक्षी नेत्यांची असेल त्यात आपलेच आपल्या विरुद्ध उभे आहेत अशा ठरतील असं परभणीच्या गंगाखेडमध्ये रत्नाकर गुटे रासपचे भाजपचे सहयोगी सदस्य तसेच आमदार आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुडे यांची लढाईची तयारी आहे. तसेच दोघांपैकी एकाला बसवताना वरच्याला कसरत होईल. नांदेडच्या एका भुकनेडमध्ये भाजपचे डॉक्टर तुषार राठोड आमदार आहेत. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, PS Balaji Khatgaonkar तगडे आमदार दावेदार असे मानले जातात. तसेच भाजपचे आमदार देवयानी फरांदेसमोर शिंदे सेनेचे खतगावकर हे शिंदेचे एकदम खास आहेत. अलीकडेच्या त्यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासाठी मंत्री शंभूराजे देसाई आले गेले होते. तसेच हे सर्व वडी होत असताना लातूरच्या अहमदपूरमध्ये अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील आमदार होते. भाजपचे जुने जाणते दिलीपराव देशमुख स्वतःची वाट शोधत होते.
उदगीरमध्ये संजय बनसोडे सर कट्टर विरोधक सुधाकर भालेराव भाजपमधनं आधीच शरद पवार गटात गेले होते. नांदेडमध्ये उत्तरचे आमदार बालाजी कल्याण शिंदे सेनेचे आहेत, तर भाजपचे मिलिंद देशमुख यांनी शड्डू ठोकला होता. एका भोकरमध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांच्या कन्या श्रीजया उमेदवार शकतात. या अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष विश्व शंभरकर पवार दंड थोपटू शकतात. माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्यामध्ये सुकृष्णा डॉक्टर मिलिंद सध्या भाजपमध्ये आहेत, पण नायगावमध्ये पण या पक्षाचे राजेश पवार आमदार आहेत. मिलिंद यांना लोकसभा मिळाली नव्हती तर विधानसभा त्यांची काय करतील असता उत्सुकता आहेत. अशा बऱ्याच ठिकाणी भांड्याला भांडे मागतील असे नाशिकचे गणितही सोपे आहेत. नाशिकमध्ये मतदारसंघामध्ये अशा अनेक ठिकाणी अडचणी वाढत गेल्या जात आहेत. आता हे तुम्हाला दिसत राहील. जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांचे आव्हान आहेत. दिंडोरचे आमदार नरहरी झिरवळकर अजित पवार गटामध्ये आहेत. शिंदे सेनेचे असलेले धनराज महले दावेदार आहेत. नांदगावमध्ये शिंदे सेनेचे सुहास कांदे आमदार आहेत. भुजबळ परिवाराला तिथे उमेदवारी हवी आहे. पुण्याच्या इंदापूरमध्ये अजित पवार गटाचे आत्ताचे आमदार दत्ता भरणे, भाजपचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्यातील उमेदवारीला स्थिरा सोडवण्यासाठी डोकेदुखी आहेत. कोथरूडमध्ये माजी चंद्रकांत पाटील तसेच मंत्री त्यांच्याजवळ अजित पवार गटाचे शहराध्यक्ष दीपक महाडकर ही संध्या म्हणून दबाव लिही लागली. सोलापूरमध्ये मतदारसंघामध्ये भाजप शिंदेचे आणि अजित पवार गट हे तिघे सुद्धा दावेदार आहेत. साताऱ्याच्या वाईमध्ये अजित पवार गटाचे विद्यमान आमदार मकरंद पाटील, मदन भोसले यांची दावेदारी आहेत. फलटणमध्ये वादाचे आहेत. तसेच चिन्ह रत्नागिरीमध्ये लोकसभामध्ये नारायण राणेसाठी विजय महायुतीतील काही नेत्यांसाठी त्यांचा मनापासून प्रचार न केल्यामुळे त्यांची तक्रारी यावेळी धुसफूस लागले होते. त्यांचे पडसाद असे गेल्या काही दिवसापासून दिसत आहेत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.